नमस्कार. आणि हे जी गुलबक्षी आहे याचा व्हिडिओ मी काल रात्री म्हणजे संध्याकाळी, काल संध्याकाळीच काढून ठेवला. कारण ही जी फुलं आहेत ना 4-4:30च्या दरम्यान फुलतात. इतकी सुंदर गुलबक्षी आलेली आहे. एकच बीपासून इतकं मोठंच्या मोठं एक थर्माकॉल भरून एक बॉक्स, थर्माकॉलचा जो बॉक्स असतो ना तो पूर्ण भरला आहे बघा त्या एका झाडाने. आणि ही गुलबक्षी ना सगळ्यांकडे जवळजवळ 2-3 कलरची असते, पण सध्या माझ्याकडे मात्र हा एकच कलर आहे. खूप सुंदर फुलली होती आणि प्रत्येक फांदीला 4 ते 5-5 फुलं होती. म्हणून म्हटलं तुम्हालाही दाखवावं माझ्या टेरेस गार्डनवर फुललेली गुलबक्षी. आता ही जी सुपारीची झाडं आहेत ना, सगळी फुलं सगळी सुकून गेली. मी मुद्दामच ठेवली होती याला की जेणेकरून त्याच्या बिया मला घ्यायच्या होत्या. ह्या ज्या सुकलेल्या पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहेत ना त्या आपल्याला बियासाठी उपयोग करून घेणार आहोत. आज ना मला मोमोज खायचे होते आणि हे मोमोज मी आपलं होममेड बनवले. ते बाहेरचे मैदावाले असतात ना तो आणून शशांक खात असतो, पण मला ते मैद्यापेक्षा आपल्या गव्हाच्या पिठाचं बरं वाटतं. असंही ह्यांच्या डब्यासाठी मी चपातीचं पीठ तिंबलं होतं, म्हटलं मोमोजच करावे. आता तुम्ही म्हणाल मग चपाती आणि कॅबेजची भाजीच खायची होती की बाई, पण काही म्हणा बरं का, ह्या कॅबेजच्या भाजीबरोबर दुसऱ्या सगळ्या भाज्या टाकलेल्या असतात ना, बीन्स म्हणा, कॅरेट, लसूण आणि पातीचा कांदा, हे सगळं टाकल्यामुळे एक वेगळा स्वाद आलेला असतो. आणि ते आपण परत स्टीम करतो ना त्यावेळेस खाण्यात त्याचा स्वाद परत बदललेला असतो. मग त्याच्यासाठी बनवली थोडी चटणी, लाल टोमॅटो, बॅडगी मिरची असं सगळं टाकून ना मस्त पातळ अशी छान चटणी बनवून ठेवली. मोमोज आहेत म्हटल्यावर चटणी पाहिजेच की हो. म्हटलं चटणी पण बनवावी म्हणजे प्रॉपर आपलं मोमोज खाल्ल्यासारखं होणार. आणि दुकानातून पेक्षा गव्हाच्या पिठाचे मोमोज खाल्ले की शरीराला पण चांगलं आपलं. म्हणून मी आज नाश्त्याला, तुम्ही म्हणाल नाश्त्याला कोण खाते मोमोज, पण मी खाल्ले बाबा, मला खूपच खाऊ वाटायला लागले होते. म्हणून म्हटलं नाश्ता दुसरा होता तो ठेवला आणि थोडा वेळ लागला, पण मी मोमोज बनवून खाल्ले. मोमोजला स्टीम करण्यासाठी जेव्हा ठेवलं ना त्यावेळेस थोडंसं तेल लावलं होतं की जेणेकरून ते छान वासेल. दुपार झाल्यावर मी आणि माझ्या सासूबाईला दोघींना द्राक्षाचं ज्यूस बनवलं. का तर हे काळे द्राक्षे ना असेही माझ्याकडून खाल्ले जात नाहीत. याच्यात एक बारीक बारीक बिया असतात बघा, त्या मध्ये मध्ये खाताना येतात, म्हणून मी आपलं ज्यूसच बनवत असते. साखर, चुटकभर मीठ टाकलं आणि थंड पाणी टाकलं. आता वय झालेल्यांना द्यायचे म्हटल्यावर आईस वगैरे बर्फ वगैरे नाही टाकला, फक्त जे गार पाणी होतं, मी ना एका स्टीलच्या जे माझ्याकडे कळशी आहे त्याला मी कापड बांधून ठेवते जे उन्हाळा सुरू झाला की, मग त्यातलं पाणी गार होतं, तेच पाणी याला वापरलं. ज्यूस तयार झालेला आहे मस्त दुपारी प्यायला. आणि ह्याच्यावर म्हटलं थोडंसं आईस्क्रीमही टाकून द्यावं, म्हणजे त्याचा जो स्वाद आहे तो आणखीनच थोडा इन्हॅन्स होईल, म्हणून सासूबाईंना आईस्क्रीम टाकून दिलं आणि मीही तसंच पिलं. आधीच हा व्हिडिओ आहे, म्हणजे 8 दिवसापूर्वी मी हळद भिजू घातली होती, कारण त्याला 2 ते 4 दिवस चांगलं भिजू घालावं लागतं, त्याला नंतर कुटावं लागतं आणि नंतर ते कुटल्यावर चिप्ससारखं असं झालं ना, त्याला वाळवून घ्यायचं आणि वाळवून झाल्यानंतर मिक्सरमध्ये काढलं की बारीक अशी हळद तयार होते. तुम्ही म्हणाल एवढं कशाला करताय, दुकानात मिळतीच की, पण काय होतं ते पूजेचे जे हळकुंड असतात ना त्याचा उपयोग करून घेतला. आणि संध्याकाळ झाली आणि मी गेले भजन करायला. भजनीचा माझा जो प्रोग्राम असतो म्हणजे दर आठवड्यातून एकदा असतो, मग तिथं ही कन्नड गाणी तुम्हाला ऐकायला येत असतील.
ಶ್ರೀವಳ್ಳಿ ಕಾಂತನೆ ಶ್ರೀ ಕಾರ್ತಿಕೇಯನೆ ಶ್ರೀ
चला मग व्हिडिओ आवडत असतील माझे असे वेगळे वेगळे येणारे व्हिडिओ पण तुमच्याबरोबर शेअर व्हावे असे वाटत असतील तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. Bye bye.